हिंदू बांधवांवर ज्या पद्धतीनं अन्याय होतोय, विविध प्रेसच्या माध्यमातनं, विविध व्हिडिओ क्लिप्सच्या माध्यमातनं खूप भयानक असा प्रकार डोळ्यानं बघायला मिळतोय आणि त्यामुळे याच्या निषेधार्थ आज कराडमध्ये निषेध मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे. तमाम या परिसरामधले हिंदू बांधव एकत्र आलेले आहेत आणि या सगळ्या बांधवांनी सहानुभूती आपल्या समाजातली जी लोकं बांगलादेशमध्ये आहेत आणि ज्यांच्यावर अन्याय होतोय अशा लोकांच्या विषयी सहानुभूती व्यक्त करण्यासाठी आणि बांगलादेश सरकारचा निषेध करण्यासाठी सगळेजण एकत्र झालेलो आहोत. आणि या मोर्चाच्या माध्यमातून बांगलादेश सरकारला एक प्रकारचं सगळ्या हिंदू बांधवांच्या वतीनं, भारतामध्ये राहणाऱ्या नागरिकांच्या वतीनं एक प्रकारचा संदेश देण्याच्या बाबतीमधलं काम आज समाजाच्या वतीनं आम्ही सगळेजण मिळून करत आहोत. सगळ्याच जाती धर्माच्या लोकांना सलोख्यानं एखाद्या देशामध्ये राहता आलं पाहिजे, त्यांच्यावर अन्याय नाही झाला पाहिजे, ही जबाबदारी खरं तर सरकारची असते. आज आपण जर का बघितलं तर आपल्या देशामध्ये सरकार सगळ्यांच्या सुरक्षिततेची काळजी घेते आणि त्यामुळं बांगलादेशमध्ये जो प्रकार चालला आहे तो प्रकार त्वरित थांबवावा याच्यासाठी हा मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे. तर विधानसभेमध्ये खरं तर हा सगळ्यांच्या जनभावनेमधनं एक प्रकारचा त्या देशाला संदेश जाईल अशा प्रकारची चळवळ निर्माण करण्याचा हा विषय आहे. हा तसा थेट राज्य सरकारशी संबंधित विषय नाही आहे. राज्य सरकार ह्याच्यामध्ये थेट काही बांगलादेश सरकारला सांगू शकत नाही. जे काही ह्याच्याबद्दलची भूमिका व्यक्त करायची आहे ते केंद्र सरकारने वेळोवेळी आपले आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब असतील आदरणीय गृहमंत्री अमितभाई शाहसाहेब असतील किंवा परराष्ट्रमंत्री साहेब असतील, यांच्या माध्यमातून योग्य वेळेला योग्य ती भूमिका ही वेळोवेळी भारत सरकारने घेतलेली आहे आणि त्यामुळं एक जनभावना लोकांची समोर आणण्याच्या बाबतीमधला प्रयत्न आमचा आहे.
बांगलादेशमध्ये हिंदू महिलांच्यावर जे अत्याचार चालले आहेत त्याच्याबद्दल काय सांगाल? महिलांच्यावर
अत्यंत दुर्दैवी आहे. कुठल्याच देशामध्ये अशा प्रकारच्या घटना घडू नयेत. आम्हाला सगळ्यांना व्यक्ती म्हणून, एक मानव म्हणून आम्हाला याच्याविषयी खूप मोठा आक्रोश आहे. खूप वाईट वाटतंय आम्हाला या सगळ्या गोष्टींच्या विषयी आणि त्यामुळं याच्यासाठी आम्ही सगळ्यांनी मिळून जे आपल्याला लोकशाहीच्या माध्यमातून करता येतं आहे, जो निषेध आपल्याला नोंदवता येतो तो नोंदवण्याचा आमचा प्रयत्न आहे.
हिंदू
बांगलादेशमध्ये तिथल्या सरकारच्या पाठिंब्यानं त्या ठिकाणी असलेल्या हिंदू बांधवांवर अतिशय अनन्वित अशा पद्धतीचे अत्याचार त्या ठिकाणी चालू आहेत. हिंदू देवदेवतांचा अपमान कसा करता येईल, त्या ठिकाणी त्या आपल्या जी काही मंदिर आहेत त्याचा विध्वंस कशा पद्धतीनं करता येईल आणि यामागं तिथलं सरकारसुद्धा या मंडळींच्या समाजविघातक मंडळींच्या पाठीशी आहे आणि त्याचा निषेध करण्यासाठी आज या ठिकाणी हा मोर्चा आम्ही या ठिकाणी काढत आहोत.
आपल्या स्वामींना जी अटक केली आहे त्यांच्याबद्दल म्हणजे जे वकील देईन त्याला खलास करणार, त्याला मारणार, त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
ते एवढं काही सोपा विषय नाही. ॲक्च्युली भारत देशसुद्धा काय आता जुना भारत राहिला नाही, हा नवीन भारत आहे. पाकिस्तानामध्ये जो आपला पायलट होता तो विनाशर्त आणून तिथं पोहोचवला होता. त्याच पद्धतीची परिस्थिती येणाऱ्या काळामध्ये झालेली आपल्याला पाहायला मिळेल.
निषेध मोर्चा आणि तो मोर्चा असणार आहे मूक मोर्चा, म्हणजे बांगलादेशचा निषेध करण्यासाठी आज या ठिकाणी सर्व सकल हिंदू समाजाच्या वतीनं मोर्चा काढण्यात येत आहे. बांगलादेशमधील हिंदू बांधवांवर जे अत्याचार होत आहेत त्याच्या निषेधार्थ आजचा हा मोर्चा आहे. अखंड महाराष्ट्रात प्रत्येक तालुका निहाय अशा पद्धतीचा मोर्चा निघत आहे. जागतिक स्तरावर याची नोंद व्हावी अशा दृष्टिकोनातून या मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मला असं वाटतं की ह्या मोर्चाच्या माध्यमातून सर्व सकल हिंदू समाज एकत्रित झालेला आहे आणि बांगलादेशमधील जे सकल हिंदू समाजावर अत्याचार होत आहेत त्यावर आळा बसण्यासाठी या मोर्चाचा 100% फायदा होईल. या